नमस्ते. तर कसे आहात सगळे? तर नेहमीप्रमाणे सगळे नक्कीच मस्त असाल, असेच मस्त राहा, हसत राहा आणि हसत हसत आजचा माझा हा स्पेशल असा ब्लॉग पण बघत राहा, जे की हा ब्लॉग करण्यासाठी तुमच्या सगळ्यांचे खूप सारे ढिगाणं कमेंट येत होते की ताई स्किन केअरचा ब्लॉग कर म्हणून, तू तुझ्या स्किनची काळजी कशी घेतेस वगैरे, त्याच्यावरती एक ब्लॉग कर. पण एवढं खूप सारं मी काही वापरत नाही, पण मी जे काही वापरते छोट्या छोट्या गोष्टी तर त्या सगळ्या तुमच्यासोबत शेअर करणार आहे. आणि मी अशीच कुठली पण अंटू झंटू गोष्ट तुमच्यासोबत शेअर नाही करणार आहे, म्हणजे जे मी स्वतः यूज केलं आहे तेच मी तुम्हाला दाखवणार आहे, प्लस तुम्हाला ती गोष्ट यूज करून पण दाखवणार आहे ते सारे प्रोडक्ट. तर विषय असा आहे की होतं काय, मी होम रेमेडीजवर माझा खूप जास्त भर असतो, घरगुती काहीतरी उपाय करायचे ह्याच्यावरती खूप जास्त भर असतो. पण प्रत्येक वेळेला आपण घरगुतीच करतो असं नाही. घरगुती गोष्टींचं कसं होतं की तीच गोष्ट कंटिन्युअसली करायला लागते तेव्हा कुठं जाऊन त्याचा इफेक्ट होतो, स्किनवरती दिसतो रिझल्ट. पण मग म्हणून मग मी मध्यंतरी जरा बाहेरचे प्रोडक्ट पण ट्राय केलेत आणि त्याच्यामुळे माझ्या स्किनला खरंच खूप सारा छान इफेक्ट झाला. माझ्या स्किनवरती खूप सारे पिंपल्स यायचे, पिंपल्सचे डाग पण होते इवन. तर तुम्ही आत्ता बघू शकता, आत्ता कोणताही मेकअप नाही आहे माझ्या चेहऱ्यावरती, थोडा पण मेकअप नाही मी केलेला, उलट मला घाम आलाय <laughs> घाम आला, त्याच्यामुळे मी आता तोंड क्लीन केलंय. तर कोणताही मेकअप नाही आहे तरी पण माझी स्किन छान अशी ग्लो करायला लागली. तर ते कशामुळं, चला तर मग मी तुम्हाला ती गोष्ट दाखवते. तर दोन आहेत, आधी मी मी जे रेडीमेड प्रोडक्ट वापरते ते वाले दाखवेल आणि त्याच्यानंतर मी होम रेमेडीज काय काय करते किंवा तुम्हाला मी काय काय सजेस्ट करेल तर ते पण दाखव. तर बघा हे आहेत ते प्रोडक्ट जे की मी रिसेंटली जवळपास रिसेंटली म्हणण्यापेक्षा दीड ते दोन महिने झाले यूज करते आणि मला खरंच खूप छान रिझल्ट मिळाला. तर हे आहे CureSkin. तर हे ऑर्डर कसं केलं, आता तुम्ही म्हणाल की हे अमेझॉनवर वगैरे भेटतं का, तर तसं अजिबात नाही आहे. हे मी ऑर्डर केलं आहे क्युअर स्किनच्या ॲपवरूनच. तर हे ॲप डाउनलोड कसं करायचं, तर CureSkin हे ॲप तुम्ही तुमच्या अँड्रॉइड मोबाईलमध्ये किंवा जर तुमच्याकडे आयफोन असेल तर आयफोनमध्ये पण डाउनलोड करू शकता.
सगळ्यात महत्त्वाचं.
तर ॲप डाउनलोड केल्याच्या नंतर तिथं तुमचा मोबाईल नंबर रजिस्टर करून रजिस्ट्रेशन करू शकता आणि रजिस्ट्रेशन केल्याच्या नंतर तुम्हाला ऑप्शन येतात खूप सारे, हेअर किंवा स्किन. पण मला हेअरचा काहीच प्रॉब्लेम नाही, माझे केस ऑलरेडी छान आहेत, तर मी स्किनसाठी सिलेक्ट केलेलं कारण मला पिंपल्सचा खूप सारा प्रॉब्लेम होत होता. तर स्किनचा ऑप्शन सिलेक्ट केल्याच्या नंतर वन बाय वन तुम्हाला काही क्वेश्चन्स विचारले जातात, तर त्याचं मी वन बाय वन आन्सर देत गेले आणि त्यानंतर ऑप्शन येतो जो की आपला फोटो फेस फोटो क्लिक करण्याचा. तर फेस फोटो क्लिक केला, साईडचा फोटो क्लिक केला आणि त्याच्यानंतर समजलं की खूप सारे त्याच्यात कॅप्चर झाले, जे की माझे पिंपल्सचे मार्क होते, जे की ॲक्नेचे मार्क्स होते, असे खूप सारे माझ्या फेसवरती मार्क होते, तर ते सगळे त्यात कॅप्चर झाले. आणि त्यांच्या डॉक्टरांनी माझ्यासाठी एक पर्सनलाइज किट तयार केलं स्किन केअरचं. तर तर हे किट तुमच्या स्किन प्रॉब्लेमनुसार प्रत्येकाला वेगवेगळं असू शकतं, असं नाही की सगळ्यांचं किट सेमच असणार आहे. तर मला माझ्या स्किन प्रॉब्लेमनुसार मला माझं किट मिळालं. तर हे वालं आहे माझं किट.
जे की ह्याच्यात आहे एक फेस वॉश, सनस्क्रीन आणि ह्या दोन अशा क्रीम्स, जे की मला खूप सारा इफेक्टिव्ह आहे, मस्त म्हणजे. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे हे आहे तुमच्या बजेटनुसार. ह्याची प्राईस आहे फक्त आणि फक्त पंधराशे रुपये. जर तुम्ही माझा Coupon code यूज केला Ashwini one hundred तर तुम्हाला मिळणार आहे शंभर रुपीचा स्पेशल डिस्काउंट. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे हे फ्री आणि फास्ट डिलिव्हरी आहे आणि ह्यांचे मंथली फॉलोअप सेशन पण घेतले जातात आणि डाएट प्लॅन दिला जातो तुम्हाला, तुमच्या स्किनला ते प्रोडक्ट कसं यूज करायचं, ॲप्लिकेशन कसं करायचं, सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे किती क्वांटिटीमध्ये करायचं, कुठल्या टाईमला करायचं, हे सगळे इन्स्ट्रक्शन तुम्हाला ॲपमध्येच दिले जातात. आहे की नाही? मस्त रिसीव्ह झालेत हे चार प्रोडक्ट्स, जे की मी हे यूज करते डे टाईमला, फेस वॉश आणि सनस्क्रीन डेली, फक्त दिवसभर फक्त मी हेच यूज करते आणि रात्रीच्या टाईमला ह्या फेस वॉशनी छान असा फेस क्लीन करून ह्या दोन क्रीमचं ॲप्लिकेशन करते. तर मी तुम्हाला आता सनस्क्रीन लावून दाखवते. तर सनस्क्रीन खूप छान आहे, म्हणजे अगदी क्विकली ॲब्झॉर्ब होते. तर तुम्ही बघू शकता असे डॉट डॉट करून जस्ट ॲप्लिकेशन करायचं. तर हे सनस्क्रीन कोणताही व्हाईट कास्ट सोडत नाही, छान स्किनला लगेच ॲब्झॉर्ब होते आणि वाटत पण नाही की सनस्क्रीनचं ॲप्लिकेशन झालंय. तर तुम्ही बघू शकता किती छान ग्लो करते माझी स्किन. तर हा आता तुम्ही बघितलं की मी रेडीमेड काय प्रोडक्ट लावते. आता मी तुम्हाला होम रेमेडीज दाखवते, जे की मी स्वतः घरातले इन्ग्रेडियंट्स वापरून तयार करत असते. तर चला आता ते बघूयात, जे की तुमच्या किचनमध्येच असतात, सगळ्यांच्या किचनमध्ये असतात आणि त्याच्यासाठी खूप जास्त मेहनत करायची पण अजिबात गरज नाही आहे. अगदी आपले वेळात वेळ काढून पाच ते दहा मिनटं दिले तरी पण तुम्ही घरातलं काम ते लावून करू शकता. तर आता रेमेडीला स्टार्ट करते. तर सगळ्यात आधी मी करणार आहे, मी नॉर्मल पाण्याने फेस वॉश केला छान. तर इथं मी घेतले अर्ध टोमॅटो आणि त्याच्यावरती टाकली साखर. तर ह्याचा मी करणार आहे फेसला स्क्रब, जेणेकरून माझ्या स्किनला हे खूप सारं ग्लो देतं. तर बघा, साखर थोडीफार पडते खाली, कारण कसं जर तुमच्याकडं तुम्हाला हवी असेल तर पिठी साखर वगैरे तुम्ही थोडीशी दरदरी पिसून घेऊ शकता. मी अख्खीच साखर घेतली आहे, त्याने डेड स्किन छान अशी रिमूव्ह होती. थोडीफार पडली तर पडली, एवढं तेवढं चालतंय. तर जवळपास हे दोन मिनिटं फक्त सर्क्युलर मोशनमध्ये असं मसाज करायचं. तर हे दोन मिनिटं स्क्रब झाल्याच्या नंतर छान फेस वॉश करून घ्यायचा, जेणेकरून जी साखर वगैरे असते फेस वॉशची ती सगळी निघून जाईल. आणि टोमॅटोचा रस तर ऑलरेडी ॲब्झॉर्ब झालेला आहे स्किनमध्ये. तर आता आपण लावूयात पॅक.
रेडी करण्यासाठी सगळ्यात महत्त्वाचा आणि फर्स्ट इन्ग्रेडियंट्स असणार आहे आपलं बेसन पीठ, जे की सगळ्यांच्या घरात असतंच. पिठलं खाताना म्हणजे बेसन पीठ असणारच घरात. तर हे बेसन पीठ यूज करायचे. आणि तुम्ही बघितलं की मी मागे महाबळेश्वरवरून येताना वाईवरून हळद आणली होती, तर मी त्यात खायची पिवळी हळद पण आणली होती आणि ही एक हळद आणली होती जी की साबूत हळद किंवा ह्याला आंबे हळद किंवा कस्तुरी हळदी असं बरीचशी नावं आहे त्यांची. तर मी आंबे हळद मागितली होती, तर ही वाली हळद त्यांनी दिली. तर आता ह्या बेसन पिठात प्रमाण तुम्ही तुमच्या अंदाजे घेऊ शकता की तुम्हाला हाताला लावायचे, गळ्याला लावायचे, फेसला लावायचे, कुठे कुठे लावायचे, त्यानुसार तुम्ही क्वांटिटी वाढवू शकता. आणि ह्या हळदीची क्वांटिटी थोडीशी जास्त घ्यायची रेग्युलर हळदीपेक्षा, कारण जी आपली खायची हळद असते ती कलर सोडते, तर ह्याचा कलर अजिबात उठत नाही, त्याच्यामुळे ह्याची क्वांटिटी थोडीशी वाढली तरी चालेल. त्याच्यानंतर मी ॲड करणार आहे लिंबू, लेमन ज्यूस. जर तुम्हाला ले लिंबू सूट होत नसेल तर तुम्ही नका करू, पण माझी स्किन खूप सारी ऑइली आहे तर मला लिंबू सूट होतं. आणि लिंबाचं सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे लिंबू आपल्या फेसवरचं स्किनवरचं टॅनिंग काढण्यासाठी खूप सारं हेल्पफुल असतं. तर मी इथं पिळला आहे लिंबाचा रस, सॉरी. आणि जे मी आता अर्ध टोमॅटो ह्यातलं यूज केलं तर ते अर्ध वेस्ट न जाता मी त्याचा पण रस ह्या पेस्टमध्ये पिळणार आहे. जर तुम्हाला म्हणजे क्वांटिटी केवढी हवी त्याच्यावरती डिपेंड आहे. तर माझं जवळपास ह्यातच पॅक थोडं रेडी होतोय, अजून काही एक्स्ट्रा ॲड करायची गरज नाही. जर तुम्हाला हवं असेल तर तुम्ही दही पण ॲड करू शकता, थोडंसं दूध ॲड करू शकता किंवा मग रोज वॉटर ॲड करू शकता किंवा ॲलोवेरा जेल पण ॲड करू शकता, ते तुमच्याप्रमाणे. मला ॲलोवेरा जेल आणि दही ह्या दोन गोष्टी खूप साऱ्या सूट होतात. मी रोज वॉटर आणि दूध कधीच ॲड करत नाही, पण आज मी टोमॅटोचा रस ॲड केला त्याच्यामुळे ह्याच्यातच ही पेस्ट तयार झाली. चला आता पेस्ट लावून घेते. तर सगळ्यात आधी मी हेअर बेल्ट लावून घेते, जेणेकरून आपले केस खराब व्हायला नको आहेत. कारण होतं काय, आपण हेअर वॉश केलेला असतो आणि परत ते पुढच्या पुढच्या केसांना लागलं ना ते खूप खराब दिसतं. जर तुमच्याकडे बेल्ट नसेल तरी काही हरकत नाही, एखादा रुमाल वगैरे लावा किंवा जर तुम्ही हेअर वॉश करायच्या आधीच हे सगळं करा की जेणेकरून ते बेस्ट होईल. तर बघा इथे छान अशी फाईन पेस्ट तर तयार झाली आहे, पण मला थोडंसं पातळ हवंय तर मी ह्याच्यात थोडंसं किंचित असं दही ॲड करते. तर तुम्ही बघू शकताय मी इथं थोडंसं दही ॲड केले, अगदी किंचित, म्हणजे मला जशी जशा टाईपची पेस्ट हवी आहे त्यानुसार. असं नाही की कुठलं प्रमाण जास्त झालं कमी झालं तरी पण चालणार आहे, कारण हे हे होम रेमेडीज आहे, आपल्या घरातलेच इन्ग्रेडियंट्स आहेत जे की आपण खात असतो तेच आपण फेसला लावणार. तर थोडंफार जास्त झालं थोडंफार कमी झालं तरी पण नक्कीच चालणार आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं एक आहे की हे पॅ हा पॅक किती वेळा लावायचा, तर हा पॅक तुम्ही आठवड्यातून तीन ते चार वेळा लावू शकता, म्हणजे किंवा अल्टरनेट डेज चालू करा. आज लावला तर उद्या नाही लावायचा, परवा लावायचा, असं काय ते दिवसाआड बोलतात ना त्या टाईपमध्ये. तर स्क्रब झाल्याच्या नंतर हा असं मस्त असं सर्क्युलर मोशनमध्ये लावा किंवा सरळ लावा. जर तुमच्याकडे ब्रश असेल तर ब्रशने लावा, पण मला ब्रशने लावायला आवडत नाही, मी हातानंच लावत असते. माझे ब्रश फक्त परी गावावरून आले होते खेळायला घेत असते, शंभू परी खेळायला घेतात ते वाले ब्रश.
तर बघा पॅक लावून माझा रेडी आहे. आता तुम्हाला वाटेल की हे मध्ये मध्ये असं दर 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 काय दिसतंय छोटं छोटं, तर ते आहे टोमॅटोची बी, तर ते पण मी काढले नव्हते. तर ॲज it is pack लावला. हा पॅक आपण डोळ्यांच्या खूप जास्त जवळ नाही लावायचा. जर डोळ्यांना तुम्हाला लावायचा असेल तर तो लवकरात लवकर धुवून टाकावा लागेल, म्हणजे एक पाच पाच ते सातच मिनिटं ठेवायचा. जर तुम्हाला डोळ्यांच्या साईडने पण लावायचा असेल तर डोळ्यांच्या साईडने नाही लावला तर आरामात पंधरा मिनिटं ठेवू शकता. तर बघा हा असं इव्हनली अप्लाय केलाय आणि थोडीशी चुनचुन होऊ शकते जर तुम्ही लिंबू टाकलं तर, मला तरी होतीये. आणि झालं असं की मी मध्यंतरी तुम्ही बघितलंच की गावाला वगैरे गेलो होते, तर खूप सारा टॅन झालं होतं फेसवरती. आणि माझं कसं होतं, माझ्या स्किनला आहे ना लगेच टॅन होतं. मी जेव्हा घरात असते त्यावेळेला माझी स्किन खूप छान असते. थोडीशी जग दगदग झाली, झोप कमी झाली, जरासं उपवास तापास झाले किंवा मग प्रदूषण बाहेर वगैरे जाण्यात आलं तर लगेच टॅन होतं. त्याच्यामुळं मला थोडंसं इचिंग होतं. जेवढं जास्त टॅन तेवढं जास्त इचिंग होणार लि लिंबाच्या रसाने. तर मला आवडतं लिंबू टाकायला, तुम्ही पण ट्राय करा जर तुमची सेन्सिटिव्ह स्किन नसेल तर. ड्राय, नॉर्मल आणि ऑइली स्किन, कॉम्बिनेशन स्किनवाले नक्की ट्राय करू शकता. आणि आपण जेव्हा आपण फेसला काय लावतो तर गळ्याला लावायला विसरायचं नाही, <laughs> जेणेकरून बघा आता माझा फेस आणि माझ्या हातांमध्ये खूप सारा डिफरन्स आहे. इवन माझा हा भाग आहे तो इवन टोन आहे, पण हातांकडे आपण तेवढं लक्ष देत नाही. फेसला काय काय ॲप्लिकेशन करत असतो आणि हे असलं होम रेमेडीज लावत असतो, पण हाताला लावणं होत नाही, म्हणजे लक्षात पण राहत नाही. मी आधी लावायचे, जेव्हा पण मी आधी जॉबला जायचे ना तेव्हा गाडीवरून जायचे तर हात खूप सारे टॅन व्हायचे, तर मी हा सेम पॅक हाताला लावायचे. पण आता नाही होत एवढं सगळं, तर मग हात राहून जातात काही लावायचं, त्याच्यामुळं हाताची स्किन खूप टॅन दिसते आपल्या फेसच्या स्किनपेक्षा. तर आता मी बडबड जरा कमी करते आणि पंधरा मिनिटं जरा गप्प बसते. चला तर बघा पूर्णपणे तर बघा पूर्णपणे ड्राय झालंय. इवन मी मला मध्ये मध्ये बोलावं लागलं, शंभूला ओरडावं लागलं, त्याच्यामुळे इथे स्क्रॅच पडलेत असे. खरं तर पॅक लावल्याच्या नंतर बोलायचं नसतं, पण काय करणार, पोरं ऐकत नाहीत, बोलायचं लागतं ना. आता पण बडबड करते, तर बडबड न करता आधी हे क्लीन करते. तर छान असं टाईट झालं, मी पंधरा मिनटं सुकवलं त्याला. तर डायरेक्टली आपल्याला फेस वॉश करायचं नाही, आधी हे पूर्ण ओलं करून घ्यायचं परत. म्हणजे मी नोटीस केलंय, मी दोन म्हणजे दोन्ही पद्धती मी ट्राय केल्या, डायरेक्ट फेस वॉश पण करून बघितलं आणि असं भिजून आधी असं ओलं करून आणि ह्याचा आहे ना छान असं मसाज करून पण वॉश करून बघितलंय, पण डायरेक्टली वॉश केला ना तेवढा ग्लो येत नाही, जेणेकरून नंतर मसाज करून वॉश केलं ना मग लय भारी ग्लो येतो. ट्राय करा तुम्ही आणि मग मला सांगा कमेंटमध्ये येऊन.
तर बघा, फेस वॉश झाला आणि तुम्ही माझ्या फेसमध्ये फरक बघू शकता, खूप सारा ग्लो आला आहे. इवन अजून तर ड्राय करायचं आहे. तर मला काही गोष्टी सांगायच्या तर फक्त ह्याच गोष्टी करू नका, थोडंसं इंटरनल पण लक्ष द्या. पाणी भरपूर प्रमाणात प्या आणि बाहेर जाताना सनस्क्रीनचा वापर नक्की नक्की करा. जर तुमच्याकडे टाईम नसेल ह्या सगळ्या गोष्टी करायला बिलकुलसुद्धा, तर तुम्ही नक्की मी जे सांगितलं केअर स्किनचं तर ते नक्की ट्राय करा. म्हणजे छान आहे, हेल्पफुल आहे. आणि पंधराशे चौदाशे रुपये मला सांगा कुठेही जात नाही असं नाही. आपले रेग्युलर स्किन केअरचे मेकअपचे प्रोडक्ट घेण्यात तर तेवढे पैसे जातात, तर थोडासा खर्च आपल्यासाठी थोडी ना आपल्याला लाईफ टाईम करायचं आहे. आपल्या स्किनवरचे प्रॉब्लेम फिक्स होईपर्यंतच करायचे, म्हणजे एक ते दोन महिनेच ते फक्त तुम्हाला किट यूज करायचं आहे, तर ते पण करा. आणि नसेल तर मग हे तरी करा, करतच राहा. ह्याच्यासाठी तर टाईम अजिबात तुम्हाला घालवायचं नाही. तुम्ही घरातलं काम करता करता पण फेस पॅक लावून तुम्ही घरगुती काम करू शकता, असं आहेच. चला तर मग, आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे माझं कोणताही स्किन केअर किंवा हेअर केअरचं चॅनेल नाही आहे. सो माझी बिनकामाची बडबडमध्ये मध्ये येत राहते, कारण आपल्याला त्या टेक्निकल गोष्टी माहीत म्हणजे असं प्रॉपर समजवता येत नाही. चॅनल माझा आहे ब्लॉगचा, जे डेली रुटीन डेली ब्लॉग असतं माझं. जर तुम्ही नवीन असाल ह्या व्हिडिओसाठी, फक्त हाच व्हिडिओ बघायला आला असेल तर नक्की माझं बाकीचे रेग्युलर ब्लॉग पण बघत जावा, की जे की तुम्हाला आवडतील. नक्कीच व्हिडिओ आवडला असेल लाईक करायला अजिबात विसरू नका. नेहमीप्रमाणे खूप सारे कमेंट करा, जे की तुम्ही केलेला कमेंट वाचायला मला खूप खूप आवडतं. आपल्या चॅनलला असंच खूप सारा सपोर्ट करा, असंच कनेक्ट राहा आणि लवकरच भेटूयात नवीन व्हिडिओमध्ये. Tata, bye bye.